पोटेगाव करमाळा तालुक्यातील हा पाटबंधारा याची दुरावस्था. गेली अनेक वर्ष या तालुक्यातील प्रतिनिधींनी या बंधाऱ्यासाठी मतं मागितली, निवडून आलेत, पण प्रत्यक्षात मात्र या बंधाऱ्याची देखभालीची आणि दुरुस्तीची अत्यंत गरज असताना या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हा बंधाऱ्याची अवस्था फार बिकट झालेली आहे. अनेक ग्रामस्थांनी मागण्या करूनही याच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन उभा करूनही याचे प्रशासन दखल घेत नाही आणि इथल्या शेतकऱ्यांची ज्या नदीवरती उपजीविका अवलंबून असते त्यांना पाण्याची, शेतीसाठी पाण्याची गरज या नादुरुस्त बंधाऱ्यामुळं पूर्ण होऊ शकत नाही. अशी ही बिकट अवस्था पोटेगाव बंधाऱ्याची.